तोंडावा अवकाळी पाऊस पडला चंदन कांब्याच्या मागे लोक पुरावा का। का? पुरावा पाच झालाय जीवसालाय मी बघतोय ते पाच हजार कवा भेटते ते Hey! दोनशे अजून चार हजार आठशे जमा करायचे मग इकडे माणूस बसलेला आहे कुणाला काही द्यायचे असले तर द्या पाच हजार पूर्ण करा धन्यवाद यानंतर छोटीशी कालच चौदा मार्च आपले स्वर्गीय दादा कोंडके ज्यांनी महाराष्ट्राला खदखदून हसवलं गिनीश बुक मध्ये ज्यांचं नाव नोंदले गेलं आपल्या महाराष्ट्राचा अभिमान स्वाभिमान जपणारा हा मराठी कलावंत आपल्यातून तो निघून गेला त्याच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांच्याच चित्रपटातले गीत आणि त्याच्यानंतर छोटीशी बतावणी तुमच्या खास मनोरंजनासाठी आज आईचा खरा जागर आहे माझ्या कलाविष्काराचा यामध्ये दूरदूरपर्यंत संबंध नसतानाही आज या ठिकाणी नानांनी मला संधी दिली आईची सेवा करण्याची त्याच्याबद्दल नानांचा आणि त्यांच्या कुटुंबाचं मी मनापासून आभार मानतो धन्यवाद देतो उभी गे माल्याच्या माळ्यामध्ये कोण गेमकल माळ्याच्या माळ्यामध्ये कोण गी ग पोग नाही गाई पंजुळा जीव तुझ्यावर धोळाक झालाय खरोखरी पंजोळा जीव तुझ्यावर धोळाक झालाय खरोखरी तोंडावा अवकाळी पाऊस पडला इथे सगळे माझे मित्रमंडळी कलावंत बंधू भगिनी बसलेले सगळ्यांनी पाहिले इथं काय झालं ते आणि येड्याचं रूप घेऊन मला म्हणते काय झाले काय झाले एवढा भाव खाला काय झालं भाव खाणार नानांच्या कार्यक्रमात आलो आपण सगळे माझे मित्रमंडळी सगळे कलाकार बंधू भगिनी सगळे इथं जमलेले म्हणजे हे सगळे मित्र आहेत सगळे मित्र आहेत हे सगळे बसलेले मित्र आहेत त्यांच्या जोर भाव खातो त्यांच्या जीवन भाव खात अगं त्यांच्या जीवावर भाव खातोय का बरं का बरं का बरं मूछवाले की कदर वालाच करता करताय आता काही काहीला नाही हा भाग वेगळा आमची फॅशन आहे फॅशन राजा तुमची फॅशन म्हणे मुचीवाली की कदर मुचवाला करताय गोष्ट विसरू नका आज आमच्या भगिनी पण इथं आहेत भरपूर जणी काय एवढ्या भगिनी इथं हाय का नाही वाजल्या काय टाळ्या वाजलेल्या नाकात न शेंबूड गाळा सुरुवातीपासून आमच्या तरी टाळ्या कशा खणखणीत वाजत्या मित्रांनो एकदा जोरात याला म्हणतात टाळी भिताळात खुटी टाळ्याचा आवाज कमी आला याच कारण काय सकाळपासून आमच्या मागे काम आहे सारवण सुरू नाही भांडी कुंडी आहे फिफत आहे एका कामाची चार कामं करावं फक्त बायांनीच भांडी कुंडी आहे सार्वण सुरू नाही भांडी झाले कुंडी कुठून आणली सारून घेतलं सुरून का घेतली बरं तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण याच्याबद्दल आम्ही काय गावात दुखावटा घेतली का, का, का? आम्हाला <laughs> आनंद आहे ना आम्हाला आनंद आहे तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे ना आम्हाला हे पण माहिती ते पन्नास टक्के आमच्याच उंबरेच्या आणि पन्नास टक्के आरक्षण मिळालं म्हणून लय भावना का खाऊ तुम्हाला सरकारने शंभर टक्के जरी आरक्षण दिलं ना तरी सुद्धा वडाच्या झाडाला तुम्हालाच फेऱ्या मारायचे आमच्यातला एक जण सुद्धा दोऱ्याचा बंडल घेऊन येड्या बाबळीकडे जाणार नाही बघा माता भगिनीचा आदर करणारा हा आमचा समाज आहे या महाराष्ट्राच्या मातीमधून मा जन्माला आलेला जो खरा माणूस आहे ना तो माता भगिनींचा नक्कीच आदर करतो अहो ज्या परमेश्वरांनी दुनिया निर्माण केली त्याने सुद्धा यांच्या पोटी जन्म घेतला का तर मला आई मिळावी मला बघण मिळावी म्हणून अहो तुमच्या बाबतीमध्ये एक कवी सुद्धा म्हणतो की नारी की निंदा मत कर भाई ये नारी है नरकी खान नारी की निंदा मत कर भाई ये नारी है नरकी खान इसी नारी से पैदा हुए थे राम कृष्ण और हनुमान या नारी जातीचा जा आदर ज्या घरामध्ये होत नाही ते घर आणि स्मशानभूमी ही सारखी समजावी बर तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण मिळालं म्हणून आम्हाला वाईट वाटायचे काय कारण आहे सरकारने तुम्हाला शंभर टक्के आरक्षण द्यावं अशी आम्ही आईच्या चरणी प्रार्थना करू नका तुमचं शंभर टक्के आरक्षण आणि महिलांना पन्नास टक्के आरक्षणाची गरज नाही महिलांना एकाच गोष्टीची गरज आहे महिलांचं सरकारला फक्त एकच सांगणे आरक्षण देण्यापेक्षा आपल्या महिलांना आपल्या मुलींना फक्त दहा टक्के संरक्षण द्या संरक्षण मनापासून माझी पण इच्छा आहे टाळ्या वाजवण्याची जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे परत एकदा प्रत्येकाच्या मनामध्ये ही सल असेल प्रत्येकाला पडलेला प्रश्न असेल की आपल्या महाराष्ट्रातली आपल्या घरातील मुलगी सुरक्षित आहे का याच्यावरती एक प्रश्न चिन्ह निर्माण झालेले कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये टी व्ही चॅनलच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बातम्या पाहतो प्रत्येकाच्या घरात वर्तमानपत्र येऊन पडतं त्याच्या फ्रंट पेजवरती आपल्याला रोज एक नवीन बातमी वाचायला मिळते आणि ती म्हणजे सहा सहा वर्षांच्या मुलींवरती बलात्कार होतात गतिमंद मतिमंद मुलींवरती अत्याचार होतात असे हे अत्याचार असे हे बलत्कार पाहिले का मग खरोखर तो शिवकाल आठवतो आणि तो आठवला की माझ्यासारखा एक सर्वसामान्य मराठी माणूस हेच म्हणतो की अंधार पडत चाललाय फक्त एक दिवा पाहिजे अंधार पडत चाललाय फक्त एक दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी चिजाऊंचा शिवा पाहिजे चिजाऊंचा शिवा पाहिजे चिजाऊंचा शिवा पाहिजे बोला शिवाजी महाराज झाले आणि होतील राजे असंख्य जगती परीन शिवबा समान होईल राजा या अवनीवरती राजा या अवनीवरती अनेक शतकातून असा एखादा महापुरुष जन्माला येतो की तो, तो तुमचा ना आमच्या सगळ्यांच आयुष्य बदलून टाकतो आम्हाला सुद्धा तेच वाटतं चाललं पुन्हा या भूमीवरती जन्माला यायला परत पर एकदा जोरदार टाळे झाले पाहिजे <laughs> हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवराय पुन्हा या मराठी मातीमध्ये जन्माला यावं असं आपल्याला सगळ्यांना वाटत वाटत पण महाराज जन्माला येणारच नाही महाराज कोणाच्या पोटी जन्माला आले होते अवतार जन्माला आले होते साक्षात शिव म्हणजे शिवाजी महाराज राजे जन्माला यायची जर आपण एवढी आतुरतेने वाट पाहतो तर त्यांच्या अगोदर पहिलं कोण जन्माला आलं पाहिजे त्यांना जन्माला घालणारी माता जिजा माता पहिले जन्माला आल्या पाहिजे जिजा माता तुम्ही जन्माला येऊनच देत नाही पोटामध्ये स्त्री बुरुन हत्या करून तिची तिला मारून टाकता महाराज जन्म घेतील का हो नाही घेणार पहिली पोटातली जिजा माता मारायची बंद करा श्री भ्रूण हत्या बंद करा श्री भ्रूण हत्या करायला काय फक्त महिला कारणीभूत आहेत का मग तुमच्या सारखा नवर देव म्हणता वंशाला दिवा पाहिजे सासर म्हणतो वंशाला दिवा पाहिजे देर वंशाला दिवा पाहिजे त्याच दिव्यातलं राखेल त्याच्या अंगावर वातायचं पेटून शेकत बसायचं एक माणूस करीत असेल तुम्ही सगळ्यांना दोष का देतो हो? आम्ही बाहेर जर बोलला आम्ही तपासणीला दवाखान्यात येत नाही आम्हाला धमकी देतात काय सोडचिडी देईन विहिरी टाकून देईन पेट टू अगं आमचं महाराष्ट्र या महाराष्ट्राची भूमी संतांची शूरांच्या आणि वीरांच्या आहे या मातीने चांगले शूरवीर जन्माला घातलेत तशाच तुमच्या सारख्या विरांगणांना सुद्धा जन्माला घातलंय आठवत्या वीरांगणांची नावं राजमाता जिजाऊ साहेब भोसले आईले बाई होळकर सावित्रीबाई फुले झाशीची राणी लक्ष्मीबाई अगं ती तर गोऱ्या लोकांबरोबर लढली लढता लढता धारातीर्थी पडली मीली पण मारता मारता एकच वाक्य बोलून गेली मर जाऊंगी मर जाऊंगी लेकिन मेरी झाशी कभी नाही दुंगी आणि तुम्ही मर्दांच्या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या बायका तुम्हाला सदा नवऱ्याला हे म्हणता येत नाही मर जाऊंगी मर जाऊंगी लेकिन मैं दवाखाने में नहीं आऊंगी ऐ तिकडा बुड बॉम्बल नास बा दवाय पुडा होय आम्हाला आठळतं तुम्ही आठवा राजमाताजी जाऊ अहिलाबाई होकर सावित्रीबाई फुले झाशीची राणी लक्ष्मीबाई मरदाणी बाई होती मरदाणी तुमच्या सारखे गडी तिला तरटण तरटण तर घाबरत होते म्हणूनच मी म्हणते आम्ही बाय आहे म्हणून तुम्ही पुरुष आहे बाह ओ गट टाळ हे वाजला ते चायला वाजवा वाजवा टाळ्या वाजवा हे औषध गुडघ्याला चालतं कमरेला चालतं डोकेदुखीवर चालतं लचकीवर चालतं लवकर खरेदी करा पापी पेट कराव टाली ही ज्या आईचे औषध वालेची आवधी जसे काय रावेरच्या चौकामध्ये जडीबुटी घेऊन बसली काळी खजूर मुरड शेंग रान राताळ बळच त्यांना टाळ्या वाजवायला सांगतीन बळच खवळून देते हिच्या अंगात का इंदुरी कर का मला काही कळणार नाही माणसं बदलायला लागलीतली महिलांना खवळून द्यायची गरज नाही महिला मा... सक्षम झालेल्या आहे महिला घरांच्या खांद्याला खांदा लावून काम करते हे गोष्ट विचारू नका बाजारातून भाजीपाला आणण्यापासून ची पथका आणण्यापर्यंत आमच्या पुरीने काम केली बाया हो वाजत येऊ वाजलं त्याच्या नाही नाना कुठे नाना खरंच ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल बरं का बाजारातून भाजीपाला आणण्यापासून चे पदक यांनी आणले तुम्हाला शिकवायला कोच कोण होते हो? वरड आम्हीच ना करू नका शिकवायला तुम्ही होते पण शिकण्याची ताकद शिकण्याची सक्षमता आमच्या पुरींनी दाखवली ताज उदाहरण घे ताज उदाहरण दोन हजार तेवीस चा वर्ल्ड कप पुरीच्या क्रिकेट टीमने आणला का आणलं गाड्या तुम्हाला साधी बशी भेटली आम्ही फक्त कप ताकी दुसरं उदाहरण घ्या आता गावातली आरची सारखी पोरगी सुद्धा बुलेट चालते, बुलेट वैव वै। आरची सारखी पोरगी बुलेट चालवी ती बुलेट आणि तिला चालू नाही झाली का परशासारखं पोरग किका मारून देते कॉलेज मध्ये तरी आले डबोला चालू बी व्हाय <laughs> ना आमच्या hey, परषानी एका किकट चालू केली माहिती एका किकट नाही चालू केली मग तो नॉर्मली प्रॉब्लेम hey, नॉर्मली नाही चांगला मेजर प्रॉब्लेम होत hey. <laughs> काय या बकदी देवीचा कार्यक्रम सोला सारखा बर सोला सारखी लोकं जीऊन आलेत मोठे मोठे कलाकार आलेत मोठे मोठे देवीचे भक्त आलेत यांच्या समोर आत्ता मान्य करा काय का मी बाय आहे म्हणून तुम्ही पुरुष आहे चैली ऐकायला तयारच नाही म्हणजे तुम्ही बाय म्हणून आम्ही हो, हो, हो हे बघा काय सहकार्यानी पतसंस्था चालतात सहकार्याने मोठे मोठे साखर कारखाने उभे राहिलेले विना सहकार नाही उद्धार जर आमचं तुम्हाला सहकार्य नसल विकास भी होणार नाही प्रगती जन्म घेणार नाही हे बघा पुरुष आणि प्रकृतीची सांगडे म्हणून ही दुनिया चाललेली कोण एकाच्या जीवावर चाललेली नाही आता इथं एवढ्या बिचारे आलेले एकीच्या तोंडातून काहीच निघालं नाही जे एकटीची वाजायला लागली आम्ही म्हणून तुम्ही आम्ही म्हणून तुम्ही आता माझ्या सगळ्या मित्रांच्या वतीने तुला मी एकदाच म्हणतो का आम्ही म्हणूनच तुम्ही बोल आता याला पुरावा मी बिगर पुराव्याचा बोलतच नाही मी पुरावा देणार आम्ही म्हणून तुम्ही कशा ऐक काय तेल घातल्याशिवाय माझा नाही अगं पूर्ण वाक्य तरी ऐकलं दात पाडी तुमचा काय पचाळ्याचा धन्य बळस दात पाडून डिस्काउंट मध्ये पचाळी विकता अह माझं पूर्ण वाक्य ऐका ना तेल घातल्याशिवाय माझा नाही समयीच्या वातीला आपण देवीच्या समोर दिवा लावतो पण ती लावतो किंवा समय लावतो त्या मध्ये तेल वात आहे म्हणून ती पेटलेली त्या समय मध्ये नुसतीच वात कोंबलीन दिली पेटून तर ती पेटल का नाही ती पेटत राहण्यासाठी काय करावं लागतं मग तेला संघ घेऊन हिंडतो टकोऱ्याला थेंब लावित नाही पण नुसता त्याल त्याल करतो म्हणूनच मी म्हणत होतो की तेल घातल्याशिवाय माझा नाही त्या जमईच्या वातीला पाण्याशिवाय माझा नाही या भूमीच्या मातीला घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि नराशिवाय किंमत नाही या नारीच्या जातीला ना हात जोडून विनंती आहे हजारो लोक जेऊन गेली कुणी नॉनव्हेज खाल्लं कुणी व्हेज खाल्लं पण बाकीचे जे इथे एवढे बसलेत ह्या कोपऱ्यातले यांच्यासाठी हा पुतळाच कापा तुला काय माझी बिर्याणी खायची आवडत कापा माझा तुमच्या प्रश्नाला उत्तर देते बोलू बोलू द्या द्या हा मध्ये गर्व झाला गर्व हॅलो जरा याला गर्व झालंय तुमचा करंट गेला याला वायर नाही याला करंट नाही लागला करंट नाही याला सेल असतो असतो आणि हा हातात घेतला तरच चालू होतो असा हातात घेऊन स्विच ऑन करावा लागतो मी काय म्हणते तुमचा सेल उतरत चाललाय त्याला चार्जिंग करून घ्या आमचे शेल आम्ही तिकडं नेऊन चिचू तुम्ही पुढचं <सथ गर्णारी> मी माळकरी माणूस गर्व। आहे म्हणते कुशाल गर्व झाला गर्वाची नशा बोलू द्या बोलू द्या नशामध्ये आहे काय झालं याला परसभर भर खड्डा घेऊन पुरेल बर काय केलं त्यानं मध्येच काहीतरी वाजवलं माझ्यातला पुरुष गायब झाला होता चल निकल ग्यारह सौ ग्यारह सौ नाही पाच हजार याला लवकर आवरा नाही तर मी एखादा टोल ना त्याला मराठी कळत नाही मराठी कळत नाही त्याला मराठी कळत नाही का बर बेळगावच्या पलीकडच तिकडून आणलंय अयो लॉकडाऊन मध्ये अडकलं होतं काय आईच्या गावात आता त्याला गपकस काय म्हणायचं त्याची भाषा मला येते कोण होत तिकड भाषा कशी शिकले अवा पुस्तकात वाचवल मग त्या पुस्तकी भाषेचा वापर करून त्याला सांग ते वाजू नको म्हणावं म्हणजे कर्नाटकातली भाषा बोलायची बोला बोला त्याला सांगायचं सांगायचं सांगताय बा अप्पा गिरणीवाला आहे का आमच्या गावात आम्ही गिरणीवाल्याला आप्पा म्हणतो म्हण आप्पा आहे म्हणा आप्पा आप्पा गोडा गोडा इन्न नाही म्हणते पहिलं ते बी नाही म्हणते गोडा गोडा इन्ना म्हणजे काय म्हणजे गोड घोडं वाजू नको सोप आहे हे तर मी पण बोललो असतो हे बघ मी बोलतो त्याला आपा हे आपा आपा इकडे या काय त्याच्या जवळ जाऊ नका अडचण आहे का मी तिथ जाणे त्याला काय अडचण होणार आहे का डबल मिनिंग बोलायचं ना नाही त्याची तुमची ओळख आहे नाही लांब ना बाबला हा लांब ना बोलतो हात लांब हे बघ हात लांब आपा आपा हे आपा आपा गोड गोड येईन ना गोड गोड

इंग्लिश ओ या या इंग्लिश या या ओ या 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 बाय व्हाटएव्हर वाडर तुझा बापच का ठोडा रे मग पुलाव या ढकलून देतो मराठी मराठी डोंट डिस्टर्ब डोंट डिस्टर्ब आ तो इंग्लिश बोलू नको नो नो यस जस्टिक एंड क्लास्टिक प्लास्टिक भंगार हात गाडा रुपयाला वाटली माझ्या नादे लागायचं मा मा ना मी आता गोडीस सांगते एवढं मी गप बसले माझ्या नादे लागायचं ना मला जर राग आला ना तर तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे ईसरली मला ग राग आला विता उताळलेले खौवळलेले वाघिन वाघिन खो तू वाघीन तू हो आहे मला एक सांग काय वाघ घरी आला होता का तुझी आई जंगलात गेली होती वाघे वाघिन हाणली ज्या सारखच मला चाललंय वाघि नई वाघी नई वाघी नई वाघि नई चाहेला तरी मी म्हणलं काल शेजारणी संग हिची भांडणं झाली हिच्या संघ भांडणं घाली हिच्या संघाय इच्या संग अरे हा इथं इथंच आहे हिच्या संग तुझी भांडणं झाली ही रावून रावून तुला एकच शिवी का देत होती ग कोणती कांच्या जानवराच्या जा पोटची येस ग आणि इथं मला छान परत शिकवायला लागले डोळ्याची चिपड पुसून आहेत का मग डोळ्याला आहेत मग मेकअप केलेला आहे मेकअप मधला आय लायनर आय लायनर काय हो आय लायनर मुली लावतात आय लायनर आय लायनर हो डोळ्याला डोळ्याला आणि बाप लायनर कुठं टेरीला सोडतो धन्यवाद रसिक जन हो मनापासून आभार धन्यवाद क्या बात घ्या बघा ही मंडळी आहेत ही कार्यक्रमाच्या हिशोबाने आली नव्हती ही साध्या अवतारात आलेली मंडळी पण किती छान कार्यक्रम सुरू सादर केला खऱ्या अर्थाने खरा कलावंत खरा कशाला म्हणू शकतो आपण की ही डान्सची साडी नाही हे प्रेमाची भेट या ठिकाणी आलेली आहेत ही दोन्ही माणसं साध्या अवतारात आले पण किती छान कार्यक्रम केला ह्याला म्हणायचं खरा जातीवंत कलाकार सर्वांनी जोरदार टाळ्या <laughs> जोरदार टाळ्या सीमाताई आणि आमच्या अण्णांसाठी धन्यवाद बोला अच्छा जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं मी बोलल्याप्रमाणे हसायचे पाच हजार रुपये मी बक्षीस ठेवलं होतं पण खरंच मला असं वाटतं की कोणीच हसल्याशिवाय राहिले नाही डॉन भाऊ हसले नाहीत डॉन भाऊ तेव्हा का पाच हजार तुमचं काय तीन दोन ठरलेत काय तर यानंतर पिंटू बाबा हसले नाही का ही सुद्धा हसून लागलात बाबा तुम्ही हॅलो <laughs> बाबा पाच हजार पाहिजे ना माझ्याकड भाऊकडून कडून पाहिजेल